SG1 Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
सामाजिक न्याय विशेष सहाय्य योजना विभाग, महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन पुरस्कृत पेन्शन योजना यांचे सामाजिक अंकेक्षण लेखापरीक्षण मंत्रालय मुंबई यांच्या अंतर्गत केज तालुक्यामध्ये 32 साधन व्यक्ती मार्फत केज तालुक्यामध्ये चालू करण्यात आले असून याचे काम जिल्हा साधन व्यक्ती वैभव वठाणे व तालुका साधन व्यक्ती बाळासाहेब खाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली केज तालुक्यामध्ये चालू आहे. याचे तहसील या ठिकाणी वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा साधन व्यक्ती वैभव वठाणे तर तालुका साधन व्यक्ती बाळासाहेब खाडे.
न्याय विभाग किंवा विशेष सहाय्य योजनेअंतर्गत ज्या 6 स्कीम येतात की केंद्र सरकार प्लस राज्य सरकार, ह्या 6 स्कीमचं केज तालुक्यामध्ये सामाजिक अंकेक्षण प्रक्रिया 32 साधन व्यक्ती यांच्यामार्फत एक महिन्यामध्ये होणार आहे. जवळपास ही प्रोग्राम 15 जून 2024 ते 14 जुलै 2024 या कालावधीमध्ये होणार आहे. या प्रक्रियेमध्ये ग्रामपंचायत स्तरावर ज्या काही निवडक ग्रामपंचायत आहेत, 60 ग्रामपंचायत, ह्या ग्रामपंचायतचं जे या स्कीम अंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांना या व्यवस्थित त्या बेनिफिशरी व्यवस्थित त्यांना अनुदान भेटते का नाही, त्यांच्या काही अडचणी असतील किंवा गरजू लाभार्थी आहेत जे वंचित राहिलेले आहेत अशांची पण यादी एक सेपरेट बनवली जाईल. ती यादी तहसील कार्यालयाला त्या ऑडिटच्या कालावधीमध्ये दिली जाणार आहे. या प्रक्रियेमध्ये त्यांच्या काही अडचणी असतील, पेमेंटच्या संदर्भात असेल, बँकच्या संदर्भात असतील, तर ह्या सर्व नोट डाऊन केल्या जातील आणि त्याचा अहवाल तहसील कार्यालयामार्फत संबंधित विभागाला जाणार आहे. ही प्रक्रिया एक महिन्या झाल्यानंतर प्रत्येक टप्प्यामध्ये एका गावात 7 दिवसाचा प्रोग्राम असणार आहे. ह्या 7 दिवसाच्या प्रक्रियेमध्ये ही पूर्ण लाभार्थ्याची बेनिफिशरींची व्हिजिट केली जाणार आहे. डोअर टू डोअर व्हेरिफिकेशन असणार आहे. ह्या लिस्टमधले जे काय लाभार्थी आहेत असंच नाही, बाकी इतर गावातील जे काय लाभार्थी असतील यांची पण माहिती कलेक्ट केली जाणार आहे. याच्यामधून गावातील कोण वंचित लाभार्थी राहिलेला असेल तर तशी यादी सेपरेट बनवून त्यांना डॉक्युमेंटची पूर्तता करून त्यांना लाभ दिला जाणार आहे. अशा सूचना पण आम्ही संबंधित VRP मार्फत त्या लाभार्थ्यांना देणार आहोत. ही प्रक्रिया प्रत्येक टप्प्यात 4 टप्प्यात 15-15 ग्रामपंचायत असणार आहेत. ह्या 15 ग्रामपंचायतचे प्रत्येक टप्प्यामध्ये एक विशेष ग्रामसभा असणार आहे. त्या ग्रामसभेमध्ये त्या अहवालाचे वाचन होऊन त्यात काही जे काही मुद्दे असतील, उणीवा असतील, त्या 14 तारखेच्या जनसुनावणीमध्ये तालुकास्तरीय जनसुनावणी असणार आहे तहसील कार्यालयामध्येच. तर त्या जनसुनावणीमध्ये त्या अहवालाचे वाचन होणार आहे. त्याच्यावर जो काही निर्णय असेल तो संबंधित अहवाल संबंधित विभागाला पाठवला जाणार आहे. त्याचा ATR पण ऑनलाईन अपलोड केला जाणार आहे. ही सर्व अंकेक्षण प्रक्रिया ही जी आहे ती सोशल ऑडिट विभाग मंत्रालय यांच्यामार्फत राबवली जाते. धन्यवाद. याच्यामध्ये ज्या योजना आहेत
कोणत्या कोणत्या योजना केंद्र आणि राज्य सरकारच्या?
ज्या काही केंद्राच्या विधवा पेन्शन असेल, अपंगाच्या संदर्भाच्या स्कीम आहे, संजय गांधी निराधारच्या स्कीम आहे आणि श्रावणबाळ आणि कुटुंब कल्याण योजना, ह्या चार स्कीम केंद्र सरकारच्या आणि दोन स्कीम राज्य सरकारच्या, यांची पूर्ण तपासणी होणार आहे या ऑडिटमध्ये.